रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काल दिनांक 25 फेब्रुवारी रोजी नवी मुंबई महानगरपालिकेची विद्यार्थ्यांची एक सहल इमॅजिका थीम पार्क या ठिकाणी आली होती. सदर सहलीकरता आलेल्या विद्यार्थ्यांमधील एक आठवीतील 13 वर्ष वय असलेला मुलगा हा त्या छातीत दुखत आहे असे सांगून एका ठिकाणी छाती दुखत असल्याचे सांगून खाली कोसळला. सदर घटना घडल्यानंतर त्याला तत्काळ इमॅजिका थीम पार्क येथील दवाखान्यात नेण्यात आलं व तिथून खोपोली येथील पार्वती हॉस्पिटल या ठिकाणी आणण्यात आलं. सदर विद्यार्थी जो आहे तर त्याला हॉस्पिटलला नेण्यापूर्वीच जागेवर तो मयत झाल्याचे घोषित करण्यात आले. सदरचा जो मृत्यू आहे तर तो ॲडव्हान्स PM report जे आपल्याला प्राप्त झालं त्यामध्ये ॲक्यूट कार्डिओरेस्पिरेटरी अरेस्ट याच्यामुळे सदरचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे व त्या अनुषंगाने खालापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी अकस्मात मृत्यूची आपण नोंद केलेली आहे.